बरोबर आहे. त्याच्यामुळे ही अशी <coughs> काटे मारत असतात. राज ठाकरे यांनी एक विषय मांडला, तो विषय होता महाराष्ट्राच्या हितात. ताबडतोब काही क्षणात माननीय उद्धव ठाकरे यांनी प्रतिसाद दिला. तो प्रतिसाद सुद्धा महाराष्ट्र हितासाठी होता. आता ह्याच्यामध्ये अटी शर्ती वगैरे आल्या कुठे? नाही आल्या. कोणती अट कोणती शर्त आहे? जर दोन प्रमुख नेते जे भाऊ आहेत महाराष्ट्रात, जे दोन प्रमुख नेते जे ठाकरे आहेत, भाऊ आहेत, ते महाराष्ट्र हितासाठी एकत्र यायच्या विषयांवर त्यांची सहमती होते, तर त्याच्यामध्ये फार वादविवाद करणं योग्य नाही. या मताचा माझ्यासारखा माणूस सुद्धा आहे, एक लक्षात घ्या. त्यात अट आणि शर्त आहे कुठे? कोणतीच नाही. एकही अट आणि शर्त त्याच्यामध्ये जर कोणी टाकली असेल तर मला सांगावं. राज ठाकरेंचं म्हणणं आहे महाराष्ट्र हितासाठी, उद्धव ठाकरे म्हणतात महाराष्ट्र हितासाठी. प्रश्न इतकाच आहे, या महाराष्ट्र हिताच्या फॉर्म्युल्यात भारतीय जनता पक्ष बसत नाही. या महाराष्ट्र हिताच्या फॉर्म्युल्यात भारतीय जनता पक्षाबरोबर आज जे लोक आहेत ते बसत नाही. ही अट नाही, ही लोकभावना आहे. याला कोणी अट आणि शर्त म्हणत असेल तर त्यांनी थोडंसं राजकीय अभ्यास करणं गरजेचं आहे आणि विशेषतः महाराष्ट्राच्या भावनेचा. आमची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही जी जान से महाराष्ट्र हितासाठी काम करायला तयार आहोत. माझ्यासारखा माणूस जो आहे याने अनेक वर्ष माननीय बाळासाहेब ठाकरेंबरोबर काम केलेलं आहे, माननीय राज ठाकरे यांच्याबरोबर काम केलेलं आहे, माननीय श्रीकांत ठाकरे यांच्याबरोबर काम केलेला माणूस आहे. मी माझं आता पुढलं संपूर्ण आयुष्य मी राज आणि उद्धव साहेब यांच्यावर एकत्र काम केलेलं आहे. आता मी राज साहेब माननीय आदित्य ठाकरे यांच्यावर काम करतोय. महाराष्ट्र हित हेच आमचं ध्येय आहे. मराठी माणसाचा स्वाभिमान, ज्या एका उच्च ध्येयासाठी माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली, तो ध्येय का होतं? महाराष्ट्र आणि मराठी माणूस, आणि त्यासाठी सगळ्यांनी एकत्र यावं ही त्यांची भूमिका होती. आता जर मतभेद वाद हे दूर ठेवून मतभेदाचे जोडे बाहेर काढून या संदर्भात काम करणारे लोक एकत्र येणार असतील तर आम्ही त्यांचं स्वागत केलेलं आहे ना. कोणतीही अट आणि शर्त याच्यामध्ये उद्धवजींनी टाकलेली नाही. महाराष्ट्र हितालाच प्राधान्य द्या आणि जे महाराष्ट्राचे आणि महाराष्ट्र हिताचे शत्रू आहेत त्यांच्या पंक्तीलाही बसू नका. यात कोणती अट आणि शर्त आहे? कोणती अट आणि शर्त आहे? अजिबात.
नाही, पण राऊत साहेब, मनसेतून असं म्हटलं जात आहे, नाही नाही साहेब, साहेब, हे महत्वाचं आहे.
मला मनसेतून काय म्हणते याच्यापासून म्हणायचं नाही. राज ठाकरे म्हणालेत का?
नाही, पण त्यांच्या पक्षाचे नेते तर राज ठाकरे बाहेर आहेत, देशा देशाच्या बाहेर आहेत.
ते कुठे असू द्या, त्यांनी जे त्यांनी जे विधान केलंय त्याच्यावरती आम्ही माननीय उद्धवजींनी त्याच्यावरती प्रतिविधान केलेलं आहे.
पण एक एक
त्याच्यामुळे कोण काय म्हणते त्याच्याकडे आता लक्ष देऊ नका.
नाही, पण साहेब एकच फक्त असा प्रश्न आहे.
नाही नाही तुम्हाला वाटते म्हणून मी अजिबात उत्तर देणार नाही. माननीय राज ठाकरे साहेबांनी जे सांगितलेलं आहे त्याच्यावरती माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी व्यवस्थित मराठी माणसाला आणि महाराष्ट्राच्या गावातल्या शेवटच्या माणसाला कळेल अशा पद्धतीनं आपली भूमिका मांडली आहे. महाराष्ट्र हिताला सर्वोच्च प्राधान्य. जे महाराष्ट्र हिताच्या आड येतील त्यांना घरात सुद्धा घेऊ नका आणि घ्यायचं नाही आणि त्यांच्या पंक्तीलाही बसू नका, त्यांचं आगत स्वागत करू नका. या चुकीचं काय?
नाही, त्याच मुद्द्यावर
आमच्या आमच्या घरामध्ये मोरारजी देसाईंचा फोटो कोणी लावतो का प्रधानमंत्री म्हणून? नाही, नाही नाही लावणार, अजिबात लावणार. आमची जर सरकारी कार्यालय असती तर महाराष्ट्राचे शत्रू असलेले मोदींचा फोटो आम्ही लावणार नाही. हे दोन्ही हे दोघे महाराष्ट्राचे शत्रू आहेत. त्यांनी महाराष्ट्र लुटला, त्यांनी महाराष्ट्र तोडला, तोडण्याचा सामाजिकदृष्ट्या तोडला महाराष्ट्र. त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांची महाराष्ट्राचा स्वाभिमान जपणारी शिवसेना तोडली. हे शत्रू आहेत. त्यांच्याबरोबर राहणाराही महाराष्ट्राचे शत्रू आहे आणि त्यांच्याबरोबर राहून कोणालाही महाराष्ट्र हिताची बात करता येणार नाही. हे इतकं स्पष्ट आणि सुस्पष्ट भूमिका जर उद्धव ठाकरे यांनी मांडली आणि ती महाराष्ट्रातल्या गावखेड्यापर्यंत शेवटच्या घरात आणि मराठी माणसापर्यंत पोहोचली आहे, त्याच्या पलीकडे मला वाटत नाही भूमिका काही मांडायला पाहिजे. आम्ही राज ठाकरे यांच्या भूमिकेचं स्वागत केलं. त्याच्या पलीकडे काय हवंय तुम्हाला अजून? कोण काय म्हणते ते मी कशाला उत्तर देऊ हो?
नाही नाही, पण त्यांच्या पक्षातून जी प्रतिक्रिया येते की जसं हिंदुत्ववादी कोण हे सर्टिफिकेट भाजप देऊ शकत नाही, तसं महाराष्ट्रद्रोही कोण हेही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठरवू शकत नाही.
बघा, हे याच्यावरती काय उत्तर देण्याची गरज नाही. महाराष्ट्रद्रोही कोण आहे का महाराष्ट्र जाण समजून घेतो. जर तुम्हाला समजत नसेल तर माननीय राज ठाकरे यांना एक ट्रेनिंग स्कूल काढावी लागेल. आणि राज ठाकरे फार सुज्ञ नेते आहेत, त्यांनाही माहिती आहे महाराष्ट्रद्रोही कोण.
महाराष्ट्रद्रोही कोण हे राज ठाकरे साहेबांनाही माहिती आहे आणि उद्धवजींनाही माहिती आहे. आणि जर काही लोकांना माहीत नसतील आणि ते या चांगल्या कामामध्ये अडथळे निर्माण करत असतील तर ते परत ते महाराष्ट्र हिताचं नाही. म्हणजे कोणीतरी एक शक्ती आहे, जी शक्ती महाराष्ट्र द्रोह्यांच्या पक्षामध्ये आहे, जी या सगळ्या गोष्टी बाहेर राहून ऑपरेट करते आमच्या पक्षामध्ये. हे मी अगदी ठामपणे सांगतो, कोणीही याच्यामध्ये किंतु परंतु, आणि तुम्हाला काय करायचं आहे, मलाही काही करायचं नाही. मला माझ्या पक्षाने सांगितलेलं आहे, आम्ही ठरवलेलं आहे महाराष्ट्र हितासाठी आपण पुढलं प्रत्येक पाऊल हे मराठी माणूस आणि महाराष्ट्र हितासाठी आपण टाकलं पाहिजे. हा आमच्या पक्षाची भूमिका आहे, ती उद्धव साहेबांनी पक्षाचे प्रमुख म्हणून व्यक्त केली. आता मनसेच्या प्रमुखांनी एक भाष्य केल्यावर त्याच्यात तुम्ही तुम्ही कशाला वाद घालताय? नका वाद घालू. असा वाद घालणं हे महाराष्ट्र द्रोह्यांच्या पथ्यावर पडेल, हे लक्षात घ्या. माननीय उद्धव साहेबांनी कोणतीही अट आणि शर्त ठेवली नाही, फक्त महाराष्ट्र हित याला सर्वोच्च प्राधान्य आणि महाराष्ट्र हिताच्या शत्रूंबरोबर यापुढे आम्ही हात मिळवणी करणार नाही, बस.
पण दक्षिणेतले जे पक्ष आहेत ते निवडणुका मात्र वेगवेगळ्या लढवतात, ए I D M K, पण ते स्थानिक प्रश्नांवर एकत्र असतात.
त्यांचा प्रश्न आहे.
तर असं म्हटलं जात आहे की अशा पद्धतीनं
आज अमित शहा अमित शहा किंवा भाजपनं तामिळनाडू सरकार तामिळनाडूच्या विरुद्ध भूमिका घेतली, त्यांच्या जे काही भूमिका आहेत, पण त्या महारा त्या तामिळनाडू द्रोह्यांबरोबर अण्णा द्रमुक गेला ना, तामिळनाडूच्या अस्मितेच्या विरोधामध्ये अमित शहा सातत्यानं काम करताय. पण तेच अमित शहा आज अण्णा द्रमुक पक्ष I D M K एकत्र आहेत, त्याच्यामुळे तिकडे सुद्धा तो झगडा होणारच आहे. शिवसेनेला आमच्यासारख्या लोकांना कोणीही राजकारण शिकवू नये.
नाही, पण गरज भासली तर शिवाजी पार्क मधल्या कॅफेत संजय राऊत जाऊन राज ठाकरेंशी चर्चा करणार का?
राज ठाकरेंना खड्यात
कारण तुम्ही सतत कॅफे हा उल्लेख करता राज ठाकरेंच्या शिवतीर्थ, म्हणून हा प्रश्न विचारला जातो.
तुम्हाला काय वाटतं की राज साहेबांशी आम्ही ठाकरेंशी बोलत नाही का?
ते कॅफेत जाणार का हा प्रश्न
का नाही जाणार? एक लक्षात घ्या, राज ठाकरेंचे आणि आमचे संबंध का आता जे आहेत का, दोन भाऊच आहेत. बघा, उद्धवजी आणि राज ठाकरे हे भाऊच आहेत ना. कौटुंबिक कार्यक्रमांना एकत्र येतात, भेटतात, बसतात, बोलतात. पाहिलंय ना आपण. ते तुम्हाला नको आहे का? तुम्हाला का अडचण आहे का? तुमच्या टी आर पी कमी होणार आहे का त्याच्यामुळे? नाही ना. माझं तर म्हणजे माझ्या आयुष्याची उमेद उमेदीची वर्ष त्यांच्याबरोबर गेलेली आहे. हे का आम्ही विसरू शकतो? ते विसरू शकणार नाही.
ठाकरे बंधू एकत्र येणार या प्रश्नावर एकनाथ शिंदे मात्र संतापले.
राज ठाकरेंना खड्यात
बघा, एकनाथ शिंदे यांचा संताप होऊ शकतो, देवेंद्र फडणवीस हा संताप दाखवणार नाही, पण आतून त्यांचं पोटात ढवळाढवळ सुरू होऊ शकतो.
नाही, पण त्यांनी तर असं म्हटलं की दोन भाऊ एकत्र येणार असतील तर आनंद आहे.
भाजपचा आनंद हा किती खोटा असतोय आम्हाला माहिती.
ते आनंद पोटात माझ्या मावेना हे असं तुमचं जरी असलं तरी त्यांच्या पोटात आणि ओटात, बघा मी ओळखतो सगळ्यांना, सगळ्यांना ओळखतो. आतापर्यंत काड्या घालण्याचं काम कोणी केलं कॅफेत जाऊन हे आम्हालाही माहिती आहे, हे आम्हाला माहिती आहे ना. त्याच्यामुळे जो निर्णय घ्यायचा आहे हे फक्त याच्यामध्ये तिसरा कोणी नाही, हे फक्त उद्धव साहेब आणि राज साहेबच घेऊ शकतात. दोनच नेते दोन भाऊ घेऊ शकतात. त्याच्यामध्ये कोणीही आपलं मत व्यक्त करण्याची गरज नाही, कोणी मत व्यक्त करण्याची काही गरज नाही कोणी याच्यामध्ये मत व्यक्त करण्याची.
राज ठाकरेंना खड्यासारखं बाजूला केलं शिवसेना असताना कुठेतरी उद्धव ठाकरे असं शिवसेना शिंदे नरेश म्हस्के खासदार यांचं त्यांचं म्हणणं आहे.
असं कोण म्हणतंय हे? असं कोण म्हणताय? काय संबंध त्या शिंदे गटाचा आणि त्या मस्क्याचा काय संबंध काय आहे? आ लुगणाला मस्का लावत बस म्हणावं होतं दुसऱ्यांच्या, त्या अमित शहांच्या.
नाही
तुमचं आयुष्य आता जे आहे ते ह्या सगळे जे आहेत ना, हे कोण भाजपवाले, त्यांच्या पार्श्वभागाला मस्का लावण्यात तुमचं आयुष्य जाणार आहे. तुम्ही करा. तुम्ही आता माननीय राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या भानगडीत कशाला पडताय? तुमच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा, त्यांना विचारा, अमित शहाना विचारा
पण शिंदे, एकनाथ शिंदे या प्रश्नावर थोडेसे रागावलेले पाहायला मिळाले, कारण त्यांनी ते म्हटले की कामाचं बोला.
का रागवले? त्यांना नको आहे. मग कामाचंच करतोय ना आम्ही, तुम्ही तुमच्या कामाचं बघा. ते आता दरे गावात आहे, तिथून ते कदाचित त्यांच्या पक्षप्रमुखांना भेटायला दिल्लीत जातील. हा, तर ते त्यांचं काम करतील, आम्ही आमचं काम करू.
पण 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 राऊत साहेब राऊत साहेब राऊत साहेब राज ठाकरे परदेशात आहेत, राज ठाकरे परदेशात आहेत, या महिना अखेरीस ते येतील परत भारतात.
साहेब, अजित अजित पवार अजित पवारांनी भूमिका मांडली की हिंदी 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 भाषा.
तर अशा वेळेस उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र भेटून काही चर्चेला सुरुवात होईल का? आतापर्यंत प्रस्ताव प्रतिसाद झालेले आहे, पण ऍक्शन पाहायला मिळाली मिळेल का पुढच्या काळात?
<laughs> हे कमी आहे का? हे कमी आहे का? हे जे सकारात्मक पाऊल दोन्ही बाजूनी पडलंय हे तुम्हाला कमी वाटतंय का?
नाही, कमी नाही, पण याचा पुढचा भाग आपल्याला बघायला मिळेल.
नाही ना, मग ठीक आहे. मग पुढचा भाग आता कसा का तुम्हाला सांगणार ना? सिनेमा असतो ना एक चांगला, शूटिंग चालू आहे, रील बनतायत. <laughs>
रावसाहेब, अजित पवारांनी म्हटलंय की हिंदी भाषा शिकली तर तिथं गैर आहे, विरोधक समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात.
मी अजित पवारांच्या मताशी सहमत आहे. हिंदी भाषा शिकायला कोणाचीच अडचण नाही. शालेय अभ्यासक्रमात त्याची सक्ती होऊ नये याच्यावरती चर्चा सुरू आहे. मी वादही म्हणत नाही, चर्चा सुरू आहे.
तुम्ही तुम्हाला तेढ समाजात तेढ निर्माण करतात असं
कोणी तेढ निर्माण करत नाही. मग तुम्ही सांगा जाऊन तुमच्या पक्षप्रमुखांना, म्हणजे अमित शहांना, त्यांचे पक्षप्रमुख तेच आहेत ना, की अशी तेढ निर्माण करू नका.
तर अमित शहा येणार होते, हेलिपॅडसाठी दीड कोटी खर्च केलेला आहे, दीड कोटीची उलाढाल झालेली आहे, त्यामुळे जनतेचा पैसा.
एक लक्षात घ्या, एक एक लक्षात घ्या, ते देशाचे गृहमंत्री आहेत. जरी आमचे मतभेद असले तरी ते देशाचे गृहमंत्री आहेत. याआधी सुद्धा पंतप्रधान, गृहमंत्री यांच्या संदर्भात अशा प्रकारचे हेलिपॅड बनलेले असतात, बनलेले आहेत. त्याच्यामुळे उगाच तुम्ही हे नसते वाद कशा करता करता? देशाचे गृहमंत्री आहेत, या आमचे राजकीय मतभेद आहेत पण ते देशाचे गृहमंत्री या क्षणी आहेत, प्रधानमंत्री आहेत, संरक्षण मंत्री आहेत. त्यांची व्यवस्था करण्यासाठी हेलिपॅड उभारला असेल तर तो शासकीय कामकाजाचा भाग असतो.
विले ते थेट मंदिरावर तोडक कारवाई पालिकेकडून केली, त्याच्यानंतर आंदोलनाचा मोर्चा काढल्यानंतर वॉर्ड ऑफिसरला जे ते त्याची हकालपट्टी करण्यात आली.
आता त्याच्यावर तुमचं काय अपेक्षा, मी काय उत्तर द्यावं?
नाही, पण मंदिरावर तोडक
सरकार
पोलिसांना देखील आता रस्त्यावरती
कारवाई,
सरकार स्वतः
उतरलाय थोडं
कोर्टात केस असताना तोडक कारवाई का केली जाते? त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे की.
भाजपचेच नेते त्या मोर्चात सहभागी होतात.
भाजपचे नेते आंदोलनात सहभागी होतात, सरकार भाजपचंच आहे, कुठेतरी काय
सरकार त्यांचंच आहे.
बघा,
सांगतात?
भोंग्यावरती देखील भाजपचे नेते.
याच्यामध्ये या सगळ्या गोष्टीमध्ये मंदिर तोडण्यापासून ते एकत्र आणून नेतृत्व करण्यापर्यंत यांचं राजकारण आहे, बाकी काय म्हणत नाही. हे सगळं राजकीय कटाचा भाग असतो. आधी मंदिर तोडायचं, मंदिरावर बुलडोजर टाकायचं, महापालिकेत कोणाची सत्ता आहे? तुमचीच आहे ना. मग त्यांना एकत्र करायचं, मग भाजपने तिथे जायचं, मग त्या अधिकाऱ्याला सस्पेंड करायचं. चला, धन्यवाद.
राव साहेब, हिंदी है.
सर सर हिंदी सर सर अभी निशिकांत दुबे जो है, उन्होंने कहा है कि देश में जो भी।
हाँ, ठीक है, बोलिए हिंदी में.